आरोग्य हीच खरी धनसंपत्ती याची जाण आपल्याला असणे आवश्यक आहे. आज आजाराच्या समस्या इतक्या वाढल्या आहेत की त्याचे निदानसुद्धा लवकर लागत नाही. शरीरासंबंधी होणाऱ्या आजारात रक्तासंबंधी समस्याचे प्रमाण देखील दिवसादिवस वाढत आहे. त्यामुळे रक्ताची समस्या निर्माण होते. सरकारी रुग्णालयात नेहमीच रक्ताची कमतरता असते. त्यासाठी सरकारी दवाखान्यात गरजूंना रक्तपुरवठा होण्यासाठी व त्यांचा जीव वाचवण्यासाठी याचकरिता अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचे उपक्रम राबविले जातात. ह्याच पार्श्वभूमीवर जगदगुरू नरेंद्र महाराज संस्थानाच्या वतीने "तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा" या शिकवणीतून चेंबूर तालुका अंतर्गत भव्य महारक्तदान शिबीर दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी गणेश मैदान, महाराष्ट्र नगर, मानखुर्द या ठिकाणी संपन्न झाले. रक्तदान शिबिरास गोकुळदास तेजपाल रुग्णालय तसेच कामा व आल्बेस रुग्णालय यांस संयुक्तरित्या आमंत्रित केले होते. रक्तदान शिबिराची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभाग प्रमुख मानखुर्द रवींद्र गवस यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच या रक्तदान शिबिरास मुंबई जिल्हा शांतीदूत प्रमुख विकास भोसले व मुंबई जिल्हा ब्लड इन नीड प्रमुख सम्राट टेंबुळकर, तालुका निरीक्षक सुधीर चव्हाण तसेच संपूर्ण चेंबूर तालुका समिती यांनी उपस्थित राहून रक्तदात्याचे मनोबल वाढवले. या रक्तदान शिबिरात महिला, पुरुष व युवा वर्गाचा सहभाग विलोभनीय होता. रक्तदानबद्दल अधिक जनजागृती व रक्तदानाचे फायदे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम संस्थानाच्या वतीने करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात तब्बल 152 रक्तकुपिका संकलन करण्यात आले.
मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव सम्राट टेंबुलकर. आम्ही जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्या अंतर्गत ब्लड इन नीड म्हणून एक आमची एक संस्था चालते. त्या थ्रू 2011पासून आम्ही असे रक्तदान शिबिर राबवतो आहे. यावर्षी आम्ही आजच्या टायमाला या रविवारी जवळजवळ 21 ठिकाणी पूर्ण मुंबईमध्ये ब्लड डोनेशनचे हे आज आपण बघतोय हे कॅम्प राबवले जात आहेत. आता इकडे जो आहे आपला मानखुर्द एरियामध्ये इथे कॅम्प चालू आहे आणि आतापर्यंत आपण 100पेक्षा जास्त इथे डोनेशन झालेलं आहे. आणि आमचं प्रत्येक शिबिरातून जवळजवळ 200चं ध्येय आहे आमचं की तिथून आम्हाला रक्तकुपिका या संकलित करायच्या आहेत. आणि आम्ही SBDC म्हणजे स्टेट ब्लड ट्रान्समिशन सेंटर यांच्या अंतर्गत आम्ही ह्या रक्तकुपिका त्यांना संकलित करून देणार आहोत. पूर्ण भारतामध्ये जवळजवळ 800+ शिबिरं या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी 10 ते 25 तारखेपर्यंत राबवली जाणार आहेत. आणि आमच्या स्वामीजींनी म्हणजे आमच्या नरेंद्र महाराजांनी आम्हाला जवळजवळ 1 लाख रक्तकुपिका संकलित करण्याचं ध्येय दिलेलं आहे. या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभर आमचा शिवसंप्रदाय पसरलेला आहे. अगदी राजस्थान, तेलंगणा, गोवा, मुंबई, महाराष्ट्र या अशा अशा विविध राज्यांमध्ये आम्ही शिबिरं राबवतो आणि त्या अंतर्गत रक्तदान शिबिरं चालू आहे. गेल्या रविवारी जवळजवळ 20,000पेक्षा जास्त रक्तकुपिका पूर्ण देशातून जे चालू आहे त्या अंतर्गत आम्ही संकलित केल्या आणि SBTCला सुपूर्द केल्या. यापुढेही हा रविवार, ह्याच्या पुढचाही रविवार आणि जमेल तर ध्येयपूर्णेकडे आम्ही मधल्या दिवशी म्हणजे शनिवारीसुद्धा शिबिरं घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
जगदगुरू नरेंद्र महाराज संस्थानातर्फे मी गेल्या 11 तारखेला शताब्दी हॉस्पिटलमध्ये असाच कॅम्प अरेंज केला होता. त्यात आम्ही 91 बाटल्या रक्त जमा केल्या. टोटल त्या दिवशी 1704 रक्तकुपिका आम्ही पूर्ण मुंबईतनं 13 कॅम्पमधनं केल्या. यावर्षी आत्ता आज घडीला 21 ठिकाणी रक्तदान शिबिर आहे. त्यातनं आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक ठिकाणी 200 कमीत कमी रक्तदात्यांनी रक्तदान करावं. आमच्याकडे 2 ब्लड बँक आम्ही बोलवले, एक मादाम कामा हॉस्पिटल, कामा हॉस्पिटल आणि दुसरी आहे GT hospital. दोन्ही सरकारी बँक आहेत. ह्यांनी आम्हाला जवळजवळ 200 रक्तदान दात्यांसाठी सुविधा पुरवलेल्या आहेत आणि तेवढं उद्दिष्ट गाठू. आत्तापर्यंत आमच्याकडे 146 रक्तकुपिका आम्ही जमा केल्या आहेत. आता अजून थोडे शिल्लक आहेत, पण 200 225पर्यंत हे करू. त्यांची कॅपॅसिटी 200 आहे. जरी तेवढं झालं तरी आम्ही परत 25 तारखेचा आमचं तिसरं शिबिर चेंबूरमधलं, ते RCF सेवा केंद्रातर्फे या तालुक्यातर्फेच पण वाशीनाक्याला आम्ही अरेंज करतोय. अशा प्रकारे आम्ही जवळजवळ आमच्या तालुक्यातनं 700 रक्त कुपिका आम्ही जमा करायचं ध्येय ठेवले आणि ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.
आज 18 तारखेला महाराष्ट्र नगरमध्ये गोकुळदास तेजपालच्या वतीने जगद्गुरू महाराज नरेंद्र महाराज संस्थान मुंबई उपपीठ यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नगरमध्ये हा रक्तदान शिबिराचा महासोहळा आयोजित करण्यात आला. सकाळी 9 वाजल्यापासून आता जवळजवळ 3:30-4 वाजलेले आहेत. खूप चांगला प्रतिसाद या पूर्ण एरियातून मिळत आहे. जवळजवळ 150 प्लस रक्तदाते इथे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आपलं रक्तदान केलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद, त्याचबरोबर अतिशय उत्कृष्ट नियोजन या जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानाच्या या महाराष्ट्र नगर शाखेचं केलेलं आहे आणि खूप चांगलं वाटतं या ठिकाणी या लोकांचा उत्साह बघून आणि वारंवार असे रक्तदानाच्या शिबिरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित व्हावेत जाण्या माध्यमातून गोकुळदास तेजपाल या सरकारी रुग्णालयाला, त्याचबरोबर कामा आणि अल्बेस या सरकारी रुग्णालयाला जी भेडसावत असणारी रक्ताची समस्या आहे या माध्यमातून दूर होण्यास खरोखरच मदत मिळेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सनी मेरुलसह माधुरी कांबळे, मानखुर्द, मुंबई.